हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? काही कारणास्तव मी खूप दिवस व्हिडिओ बनवू शकत नव्हती, पण आज मी थोडीशी मीशोवरनं शॉपिंग केली आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, सांगावं. तर हा एक सुंदर, म्हणजे मला आधी वाटलंच नव्हतं की मीशोवरून पण एवढे चांगले कपडे येतात. खरंच हा ड्रेस खरंच खूप सुंदर होता आणि त्याचा घेर पण खूप आहे. मला फोटोमध्ये बघून तर वाटलं नव्हतं की एवढा छान ड्रेस असेल किंवा एवढा घेर खरंच असेल, पण खरंच खूप छान आहे. खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान आहे. मला तर खूप आवडलं. आणि ही दुसऱ्या पार्सल म्हणजे हिच्यात साडी आहे येल्लो कलरची. ॲक्च्युली मी गरब्याच्या आधी मागवायला पाहिजे होती, म्हणजे फर्स्ट डेला घालवू शकत होती, पण बाय मिस्टेकली मी नंतर मागवली आणि लगेच आली पण तरी पण ती. आजच मला हे पार्सल रिसीव झालं आहे. साडीचा कलर खूप सुंदर वाटतो, खूप सुंदर. एकदम सिम्पल सोबर साड्या आवडतात मला, म्हणून मी ही सिम्पलची साडी मागवली होती. ॲक्च्युली मी मीशोवरनं आधी कधी मागवलं नव्हतं काहीच, म्हणून म्हटलं आधी एकदा ट्राय करूया. पण खरंच साडी खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. Thank you Meesho. Price आणि लिंक माहिती करून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.